Two forty three. मी सध्या भूम आगार या ठिकाणी आहे. आपण आगार व्यवस्थापक दीपक लांडगे यांच्या केबिनमध्ये आहोत. या ठिकाणी त्यांचा स्वराज्य संघटनेच्या वतीनं सन्मान करण्यात येतोय. त्यांनी स्वराज्य संघटनेने एक निवेदन दिलं होतं की माणकेश्वर मार्गे बार्शी ते स्वारगेट पुणे ही गाडी सुरू करण्यात यावी आणि त्या निवेदनाच्या त्यांनी दखल घेत त्या निवेदनाची दखल घेऊन त्यांनी ही नवीन गाडी सुरू क केलेली आहे. ती उद्या सकाळी साडेसात वाजता भूम बस बसस्थानक इथून ती सुटणार आहे. ती माणकेश्वर इथं आठ वाजेपर्यंत पोहोचेल. ह्या नवीन गाडीचं त्यांनी जी सोय केलेली आहे त्याबद्दल व्ही डी पवार जे की स्वराज्य संघटनेचे राज्य प्रवक्ते आहेत त्यांच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात येतोय. आपण पाहतोय. आणि सोबतच त्यांनी एका नवीन गाडीची सुद्धा मागणी केलेली आहे की भूम बार्शी जेजुरी ही नवीन बस सुरू व्हावी असं स्वराज्य संघटनेच्या वतीनं त्यांचं एक नवं निवेदन ते देत आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत व्ही डी पवार साहेब आहेत.
आशिषराव, गेल्या मला वाटते अठरा पाच दोन हजार तेवीसला आम्ही स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून निवेदन दिलं होतं साहेबांना. त्यावेळेस साहेब नवीनच आले होते आणि साहेबांनी एवढं आम्हाला व्यवस्थित त्या ठिकाणी माहिती सांगितली होती आणि सांगितलं होतं की आम्ही सगळा पाठपुरावा करू. त्याच्यामध्ये आम्ही त्या निवेदनामध्ये असं म्हटलं होतं की पुण्याला जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत, लातूर किंवा पुण्याला जाणाऱ्या, त्या संदर्भातलं आमचं निवेदन होतं. आणि त्याच्यात सर्वात प्राकर्षानं जी पहिला आमचा महत्त्वाचा मुद्दा होता तो मानकेश्वर मार्गे जी गाडी होती स्वारगेटला जाणारी, ती गाडी बऱ्याच वर्षापासून बंद होती. आता मानकेश्वरचे काही बांधव आहेत, त्यांनी अतिशय कष्ट ह्या माध्यमातून घेतले चालू करण्यासाठी आणि ती गाडी आम्ही स्वराज्याच्या माध्यमातून तुम्ही चालू करावं असे निवेदन त्या ठिकाणी अठरा पाच दोन हजार तेवीसला दिलं होतं. त्यावेळेस साहेबांनी शब्द दिला होता की गाड्या अतिशय कमी आहेत, मी सर्व इथं नवीन आहे, परंतु तुमच्या शब्दाला मान देऊन किंवा ज्या प्रवाशाची जी अडचण आहे आमच्या शब्दाला मान देण्यापेक्षा प्रवाशाची अडचणी त्यांच्या लक्षात आल्या, त्यांनी पाहिलं आणि आम्हाला अभिमानास्पद सांगावं असं वाटतंय की साहेबांनी त्यावेळेस दिलेला शब्द त्या ठिकाणी पूर्ण केला. पण तो शब्द लगेच म्हणजे पूर्ण करण्यासारखा नव्हता, कारण वरिष्ठ लेवलला त्यांना सगळं निवेदन पाठवून परवानग्या घेणं, त्यांच्या तिथलं रस्त्याची मागणी, रस्त्याची परिस्थिती काय आहे, तिथला प्रवासी वर्ग कसा आहे, सगळ्या पाठपुरावा साहेबांना करावा लागला. त्यामुळे अभिमान या गोष्टीचा वाटतो की साहेबांनी किमान एक दीड दोन तीन महिने काम करून ह्याच्यावरती गाडी त्या ठिकाणी चालू केलेली आहे. आता त्या गाडीचा जर प्रवास सांगायचा झाला तर भूमधून सकाळी आठला गाडी निघते, ती साडेसात साडेसातला साडेसात पावणे आठ गाडी निघेल आणि ती मानकेश्वर मार्गे त्या ठिकाणी भांडगाव, बार्शी, बार्शी टू स्वारगेट पुणे अशी त्या ठिकाणी गाडीचा प्रवास आहे. योग असा आहे की संध्याकाळी येणारी गाडी त्या ठिकाणी नव्हती, पण तीच गाडी संध्याकाळी येत असल्यामुळे त्या प्रवाशांची एवढं मोठं त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि नक्कीच आम्हाला असं वाटतं की काम सांगितल्यानंतर कोणीतरी काम केलंय आणि त्या कामाचं कौतुक व्हावं म्हणून साहेबांचा आज आम्ही छोटाखानी सत्कार करत होता. साहेबांचं मन एवढं मोठं आहे की साहेबांनी म्हटलं मला सत्कार वगैरे नको, that is my duty, ते माझं कर्तव्य असं ते म्हटलं. पण आम्ही म्हटलं सर काम केलं आमचं त्या ठिकाणी, आम्हाला असं वाटतं की तुम्ही प्रवाशांचं काम केलं, जनतेचं काम केलं आणि म्हणून तुमचा सत्कार करायचा आहे. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा होता की आम्ही दुसरी त्या ठिकाणी मागणी होती की जेजुरीची गाडी आपण चालू करावी, भूम जेजुरी. साहेबांनी अतिशय तात्काळ सांगितलं की एक एप्रिलपर्यंत एक एप्रिलपर्यंत त्या गाडीची सुद्धा मी पाठपुरावा केलाय. जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के नव्वद टक्के काम त्या ठिकाणी झालंय, ती सुद्धा मागणी तुमची पूर्ण करे करतो अशी त्यांनी ग्वाही दिली. म्हणून पुन्हा मी स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून, प्रवाशांच्या माध्यमातून, सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून मी साहेबांचं शतशः आभार व्यक्त करतो.
तर आपल्याला या नवीन गाडीविषयी माहिती देणार आहेत आपल्यासोबत दीपक लांडगे, जे की भूम आगार व्यवस्थापक आहेत. ह्या गाडीचा प्रवास नेमका कसा असणार आहे?
बऱ्याच दिवसापासून पुणे स्वारगेटला गाडी बार्शी मार्गे मागणी होती, पण आता उन्हाळी प्रवासी उन्हाळ्यामध्ये प्रवाशांची संख्या वाढते व त्या मार्गे गाडी चालवण्याचे नियोजन रापा महामंडळ दरवर्षीप्रमाणे करतात. त्यानुसार पुणे गाडी बार्शी मा मानकेश्वर भांडगाव मार्गे एक पुणे तसेच जेजुरीसाठी पण आम्ही प्रयत्न करू की एक एप्रिलपासून सदरची गाडी चालू करण्याचा प्रयत्न करू, कारण बऱ्याच दिवसापासून इथे पंचक्रोशीमध्ये जेजुरी जाण्यासाठी भाविक आहे, परंतु त्यांना डायरेक्ट अशी गाडी कोणती नाही. तरी एक आपण या दिवाळी आपल्या उन्हाळी यात्रानिमित्त एक प्रयत्न करू की ते जेजुरीला देवस्थानाला पंचक्रोशीतील लोकांना गाडी उपलब्ध होईल व प्रवाशांची सेवा आमच्याकडून होईल अशी मी ग्वाही देतो.
स्वारगेटहून जी गाडी बार्शीत येणार आहे ती किती वाजेपर्यंत बार्शीत असणार आहे?
हां, बऱ्याच दिवसापासून बार्शीवरून परत येण्यासाठी उशिराची गाडी अशी नव्हती, तर ती ह्या ह्या गाडीमुळे पुणे गाडीमुळे ती गाडी म्हणजे उशिरा म्हणा आठ आठच्या दरम्यान आठ ते सव्वा आठच्या दरम्यान रिटर्नला भूमला येण्यासाठी सव्वा सव्वा आठच्या दरम्यान गाडी उपलब्ध राहील बार्शीवरून.
तर आपण पाहिलंच आपल्यासोबत गणेश अंधारे स्वराज्य संघटनेचे तेही सदस्य आहेत, ते मानकेश्वरचे आहेत. नवीन गाडीची सोय झाली आहे, तुम्हाला काय वाटतंय आता याविषयी?
सर्वात प्रथम आम्ही साहेबांचे खूप मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की स्वराज्य संघटनेची मागणी होती, तसेच समस्त ग्रामस्थ मानकेश्वर यांच्या वतीने ही मागणी होती की मानकेश्वरला येण्यासाठी बार्शीवरून शेवटची गाडी नव्हती. मग शेवटची गाडी नव्हती त्याच्यामुळं ग्रामस्थांना म्हणा किंवा त्या रूटवरून येणाऱ्यांची संख्या जास्त असल्यामुळे अडचण खूप होती.
रेल्वे प्रवास.
मग आम्ही साहेबांना विनंती केली की समजा तीच जर गाडी तुम्ही बार्शी मार्गे पुणे पाठवली किंवा आणखीन कोणत्या रूटला जर दिली तर येणाऱ्या प्रवाशांच्या परतीच्या येणाऱ्या प्रवाशांना त्या गाडीचा खूप मोठा आता फायदा होणार आहे. भूमवरून ती सकाळी साडेसातला जर पुणे बार्शी गाडी निघली तर ती बरोबर आठ वाजता मानकेश्वरला येणार आहे आणि पुन्हा तदनंतर ती गाडी पुणे बार्शी इंदापूर भिगवण अशी पुणे स्वारगेटला जाईल आणि त्यानंतर संध्याकाळी आता ती गोष्ट उपलब्ध झाल्यामुळे आता सर्व नागरिकांना त्या ठिकाणी खूप म्हणजे एक श्वास सोडलेला आहे, चांगला श्वास सोडलेला आहे. आणि आम्ही साहेबांचे पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. मी माणकेश्वर समस्त ग्रामस्थांच्या वतीने साहेबांचे खूप मोठे आभार व्यक्त करतो.
रेल्वेतून येणाऱ्या प्रवाशांना
आणि रेल्वेतून येणाऱ्या प्रवाशांना देखील त्या एस टीचा खूप मोठा फायदा होणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं आहे काय तर एका एस टीमुळे किती यंत्रणा बदलू शकते हे साहेबांनी ती एक एस टी दिल्यामुळं या ठिकाणी दाखवून दिले असं आम्हाला वाटतं.
तर भूम तालुक्यातील प्रवाशांची ही आता बार्शीहून येण्याची जी रात्रीची सोय आहे ती या एका बसमुळे सॉल्व्ह होणार आहे. अधिक बातम्या माहितीसाठी टाईम्स ऑफ टू फोर्टीला तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.